आज आलो आहे आपण सालेकसा. सालेकसा येथे रेल्वे रुळावर रात्री प्रज्ञा अर्जुन सिंग बैस या महिलेचा मृतदेह मिळाला. मृतदेह मिळाल्यावर प्राथमिक अंदाजात ही आत्महत्या वाटते, पण त्या गुन्ह्याचा जो तपास करतात आहे जे अधिकृत अधिकारी आहे त्यांना आपण विचारू की नेमकी ही काय घटना आहे आणि किती वाजता घडली.
काल रात्री जवळपास 1:30 वाजता दरम्यानची घटना आहे. आम्हाला सकाळी 5:30 वाजता दरम्यान DYSS Gondia यांनी मेमो देऊन कळवले की असे जे एक सालेकसा येथे एक ट्रेनच्या खाली एक महिला कटून हे झालेली आहे, मरण पावलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही ठाणेदार साहेबांनी आम्ही स्वतः आणि आमचा स्टाफ असेच आम्ही सालेकसा येथे पोहोचलो. सकाळी पोहोचलो. त्या महिलेची जी बॉडी आहे ते रेल्वे कटिंग झालेली होती आणि ते महिला दूरपर्यंत रेल्वेने घासत गेल्यासारखी दिसत होती. तर आम्ही ते बॉडी वगैरे घेऊन दवाखान्यात गेलेलो आहे आणि त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे की तिला शारीरिक त्रास वगैरे होता सुरुवातीपासून. आता सविस्तर तपास हा जे पुरावा वगैरे मिळते आहे अनुषंगाने समोरचा तपास आम्ही करत आहोत.
प्रज्ञा ही माझी भाची होती आणि काल रात्री 2 वाजता जेव्हा माझ्या बहिणीने मला फोन केला की प्रज्ञा बहुतेक घरी नाही आहे, परंतु त्या प्रज्ञाने आत्महत्या करण्याच्या पूर्वी जे फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमाने जी पोस्टिंग केलेली आहे ती पोस्टिंग अगर जर तुम्ही वाचली तर त्याच्यावरून क्लिअर कट दिसून येतो की जावाई अर्जुन सिंग जे होते आमचे, त्यांनी तिला खूप प्रताडित केलेलं आहे आणि प्रवृत्त केलं आहे की ती आत्महत्या करायला रेल्वे रुळाकडे गेलेली आहे.
आपल्याला ही माहिती केव्हा कळली?
प्रज्ञा ही माझी भाची आहे. रात्री 1:30 वाजताच्या दरम्यान माझ्या बहिणीचा जेव्हा फोन आला की प्रज्ञा बहुतेक तिच्या घरी माहेरी नाही आहे आणि तिने व्हॉट्सअपला जी पोस्टिंग केलेली आहे ती बघ म्हणून, पण ती व्हॉट्सअपची जेव्हा पोस्टिंग तुम्ही बघाल आणि वाचाल त्याच्यावरून क्लिअर कट दिसून येतो की तिला प्रताडित करण्यात आलेला आहे, ती प्रवृत्त करण्यात आलेलं आहे की ती आत्महत्या करायला रेल्वे रुळाकडे गेलेली आहे. आणि व्हॉट्सअपमध्ये जी लिहिलेलं आहे ते म्हणजे मी इथे शब्दांनी सांगू नाही शकत, इतके बेकार बेकार वाक्य वापरले आहे की त्याचं म्हणजे वर्णनच करू नाही शकत मी. आणि माझी अशी मागणी आहे, आमचे पूर्ण परिवार आज इथे आहे की जोपर्यंत दोषीवर कारवाई होणार नाही आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही आपली ही जी बॉडी आहे ही घरी नेणार नाही. आणि आमची ही बातमीला पूर्ण मान्यता मिळाली असून आमच्या मागणीला सालेकसा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही इथे आहोत, रेल्वे पोलीस कारवाई करत आहे आणि आता ही FIR दर्ज झाल्याच्या नंतर आम्ही ही बॉडी इथून घेऊन जाणार आहे.